भारतीय स्वातंत्र्याच्या 79व्या दिनानिमित्त शुक्रवार दिनांक 15 ऑगस्ट 2025 रोजी राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस अमरावती शहरच्या वतीने सदाशांती बालगृह, वृंदावन कॉलनी येथील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य व फळ वितरण कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष नामदार अजितदादा पवार यांच्या सामाजिक विचारधारेला अनुसरून तसेच महाराष्ट्र राज्य विधान परिषद सदस्य आमदार संजय खोडके व अमरावती विधानसभेच्या आमदार सौ सुलभाताई खोडके यांच्या विकासाच्या दृष्टिकोनातून, त्याचबरोबर राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष प्रशांतदादा कदम व युवा नेते यश खोडके यांच्या मार्गदर्शनात राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे अमरावती शहर अध्यक्ष संकेत बोके यांच्या संकल्पनेतून या विधायक उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सदाशांती बालगृहातील विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. तसेच फळ व बिस्किट वाटप करून अनाथ व निराश्रित बालकांच्या समवेत स्वातंत्र्य दिनाचा आनंद द्विगुणित करण्यात आला. यावेळी उपस्थित राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहर जिल्हा अध्यक्ष ऋतुराज राऊत यांनी दिव्यांग व निराधार निराश्रित विद्यार्थ्यांसाठी पक्षाच्या वतीने एक कृती कार्यक्रम आयोजित करून काम केले जात आहे. अनाथ व निराश्रित विद्यार्थ्यांना बालगृहात 18 वर्षांपर्यंत निवासी व्यवस्था असल्याने नंतर त्यांना पुढील वाटचाल करणं कठीण होतं. त्यामुळे त्यांना 24 वर्षांपर्यंत निवासी सुविधा व शिक्षणाची व्यवस्था व्हावी म्हणून राष्ट्रवादी युवक काँग्रेस प्रयत्नरत राहणार असल्याचं ऋतुराज राऊत यांनी सांगितलंय. तसेच राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे शहराध्यक्ष संकेत बोके यांनी उपक्रमाविषयी माहिती देताना अनाथ व निराश्रित विद्यार्थ्यांना एक हात मदतीचा देऊन त्यांच्यासोबत स्वातंत्र्याचा आनंद द्विगुणित करण्यासाठी या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं असल्याचं मनोगत व्यक्त केलंय. यावेळी योगेश सवई, मनीष पाटील, जयेश सोनोने, सागर इंगळे, मनीष फाटे, अभिषेक हजारे, मयूर झांबाणी, प्रथमेश बोके, सार्थक खोरगडे, संकेत निंबूरकर, सुयोग ढोरे, मनीष पेठे, तुषार पडोळे, अभिजित लोयटे, हर्षल यावलीकर, उज्ज्वल पांडे, सर्वज्ञ बारबदे, प्रतीक तळकीत, दुर्गेश नेवारे, अक्षय बोके, अनिकेत जाधव, ओम ओलिवकर, आदेश बोकरे, शुभम भिलकर आदींसह राष्ट्रवादी परिवारातील सदस्य, पदाधिकारी व कार्यकर्ते प्रामुख्याने उपस्थित होते. Bureau report, RCN news.